काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकसह नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात अवकाळी पावसानं आज अचानक हजेरी लावली. चांदवड तालुक्यातील सोनी सांगवी, काजी सांगवी, विटावे, रेडगाव खुर्द, साळसाणे, पाटे, कोलटे या गावासह इतर भागात अचानक आलेल्या पावसानं चांगलं झोडपून काढलं. अवकाळी पावसामुळे उघड्यावर काढून ठेवलेला कांदा भिजल्यामुळे शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालं असून द्राक्ष बागांना देखील अवकाळी पावसाचा फटका बसणार असल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. दरम्यान आज सकाळी 8:30च्या सुमारास नाशिक शहरातील सातपूर गंगापूर रोड तसेच आदी भागात देखील अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे आणि हवेत पसरलेल्या गारव्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काही अंशी दिलासा मिळालेला आहे. दरम्यान सुमारे अर्धा तास शहरातील काही भागात जोरदार अवकाळी पाऊस बरसत होता. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच धांदल उडाली. संजय परमार, nashik news, Nashik.